शहादा ते नेपाळ काठमांडू. शहादाची केळी पोचली थेट काठमांडू नेपाळमध्ये. कृषीभूषण नानासाहेब सुदाम करंके व डॉक्टर कैलास करंके यांच्या प्रयत्नांना यश. 4300 केळीच्या झाडांची कमाल, आखाती देशाच्या मार्केटमध्ये एकच धमाल. तऱ्हाडी येथील कृषीभूषण श्री नानासो सुदाम करंके व डॉक्टर कैलास करंके यांनी 4300 केळीच्या झाडांची लागवड केली आहे. त्यांचा हा उपक्रम विशेष म्हणजे केळीचे उत्पादन वाढवून त्याची निर्यात आखाती देशामध्ये होत आहे. या उपक्रमामुळे स्थानिक कृषी उत्पादनात नवी भर पडेल आणि शेतकऱ्यांना त्याचा उत्पादनाचा योग्य बाजार मिळवण्याची संधी मिळेल. सुदाम करंके व डॉक्टर कैलास करंके यांनी केळीच्या लागवडीसाठी मातीचे आणि हवामानाचे सखोल विश्लेषण केले. त्यानंतर लागवडीसाठी सर्वोत्तम क्षेत्र निवडले आणि पाण्याच्या बचतीसाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला. यामुळे केळीच्या झाडांची वाढ उत्तम होण्यास मदत झाली आहे. हे दोन भावांचे प्रयत्न अखेर केळी उत्पादनासाठी एक नवीन यशस्वी उदाहरण बनले आहे. केळीची निर्यात आखाती देशामध्ये होईल असा विश्वास व्यक्त केला जात होता आणि तो यशस्वी झाला. इराण, ओमान, नेपाळ, काठमांडू यासारख्या आखाती देशामध्ये त्यांच्या केळीला खूप मोठी मागणी वाढली आहे. त्यांच्या केळीची सर्वदूर चर्चेचा विषय तयार झाला आहे. त्यांचे योग्य ते पिकाचं मार्गदर्शन व नियोजन तसेच आधुनिक पद्धतीची शेती करणं हा त्यांचा एक उपक्रमच नव्हे तर केळी निर्यात यशस्वी मार्ग झाला आहे. केळीची बागेची पाहणी करताना उपमुख्य कार्यकारी अधिकारी माननीय श्री प्रदीप पवार सर व श्री राजेश चौधरी, कृषी अधिकारी पंचायत समिती, तसेच श्री योगेश गिरासे, विस्तार अधिकारी पंचायत समिती यांनी श्री सुदाम करंके यांच्या केळी बागेला भेट दिली.
शेतात केळीची कटिंग चालू आहे. आपण 2311 या भावाने माल दिलेला आहे. एक्सपोर्टर हे सावद्याचे आहेत आणि आपला माल काठमांडूला जात आहे. आज माझे मित्र आणि त्यांची टीम, BDO साहेब, पवार साहेब आलेले आहेत. ते आपल्याला दोन शब्द मार्गदर्शन करतील.
आज आमच्या कार्यक्षेत्रातील प्रगतशील आणि प्रयोगशील शेतकरी श्री सुदाम नाना यांनी अतिशय चांगला उपक्रम केलेला आहे. आमच्या शिरपूर तालुक्यामध्ये एक अतिशय चांगला एक उदाहरण शेती कशी करावी याचं त्यांनी ठेवलेलं आहे. पारंपरिक शेती करण्यापेक्षा व्यापारीकरणाची शेती आता करणं आवश्यक आहे, जेणेकरून त्यांनी व्यापारीकरणामुळे शेतकऱ्याची प्रगती होऊ शकते, शेतकऱ्याला दोन पैसे उत्पन्न होऊ शकतं. आणि याचं एक चांगलं उदाहरण म्हणजे सुदाम नानांची शेती आहे. केळीचा बाग आपल्याला दाखवता येण्यासारखे योग्य आहे. असे या कार्यक्षेत्रातले अनेक शेतकरी जर एकत्र आले आणि त्यांनी जर एक गटशेतीचा प्रयोग इथं केला तर तो चांगल्या तऱ्हेने यशस्वी होऊ शकतो. आणि याच पद्धतीने कुठल्याही पद्धतीचं जर व्यापारीकरणाची असेल किंवा आपण त्याला कमर्शियल शेती म्हणतो ती जर करायची असेल आणि गटशेतीने असे जर शेतकरी एकसंघ होत असतील तर त्यांना शास्त्रीयदृष्ट्या मार्गदर्शन करण्यासाठी व शास्त्रज्ञ उपलब्ध करून देण्याची जबाबदारी प्रशासनाचा गटविकास अधिकारी या नाते म्हणून माझी राहील. माझ्या या सर्व शेतकऱ्यांना अशा शेती करण्यासाठी
INDTV न्यूजसाठी मनोज बिरारी सह राजू मंसुरी यांचा रिपोर्ट.